अन सुंबरान मांडले राम विजय ग्रंथाला, सहाव्या त्याच्या अध्यायाला चाळीस या पानाला. हा वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण झालं त्याच वेडिंग. निघण्याची तयारी झाली श्रीराम विश्वामित्रास म्हणाले आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही तर मग राक्षस कसे मारावे, या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. हा सर्व साधने खोटी आहेत तेव्हा आत्मशब्दाला निघेलय पान संपूर्ण. समा रामविजय ग्रंथामधला गाण्यासाठी अध्याय सहावा, पान नंबर आहे चाळीस. अध्यायाची सुरुवात आहे डाव्या हाताला.
कशी सुरुवात असायला त्या जागी आला.
वशिष्ठ ऋषींचा श्रीरामास उपदेश वेदांत भाग निरूपण अध्यायाचं प्रस्तावन संपलंय. सात शब्दांनी सुट्टी तेवीस अक्षर आहेत. निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, सोलपिराम एकेरी अवतरणचे नाथ, आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे सोलपिराम, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही सोलपिराम, तर मग राक्षस कसे मारावे? प्रश्नचिन्ह. या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय सर्व साधने खोटे आहेत.
बाजूला
तेव्हा आत्म आडवी डॅश आहे. डाव्या हाताचं चाळीस पान संपलंय, एक्केचाळीस पानाला उजव्या हाताला.
पानाला सुरुवात कशी असायला त्या जागी आला.
ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. हे रामचंद्राचे भाषण ऐकताल.
सर्वांना आनंद झाला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरु सच रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्यवंशातील प्रत्येकास गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. ज्ञानाचा मला बोध करा, खरे मनुष्य पण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. अवतरण चिन्ह पूर्ण. हे रामचंद्राचे भाषण ऐकताच सर्वांना आनंद झाला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरु सच रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्यवंशातील प्रत्येकास गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपलाय. दहा ओळ अडुसष्ट शब्द आणि सुट्टी दोनशे सोळा अक्षर आहेत. सोमा, गाण्याची चाल कशी आहे? शायरानं दहा वळी म्हणायची आणि मागल्याने दोन वळी म्हणायच्या. ती चाल बरोबर म्हणलाय, ती चाल बरोबर आहे का नाही हे पंचांनी ठरवायचं आहे. पुढल्या पॅरेग्राफाला
सुरुवात कशी असायला?
त्या विरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा रामास वर उठवून वशिष्ठ म्हणाले तुम्हाला गुरु असे म्हणावयास नम्रतापूर्वक म्हणाले, झालाच म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे हा प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीराम त्यांनी समोर बसविले महावाक्याचा उपदेश केला व वरद हस्त त्याचे व डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले श्रीरामाय सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व तेवढे हा मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहित नाही म्हणून ते आणि मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात माया जीवाला भुरळ घालून.
मान्यतेच्या नादी लावते माया खरी म्हणावी तर ज्ञाने करून, आ खोटी वाटते खोटी म्हणावी तर दिव मृग जळाप्रमाणे भासते. आ या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकल्याने माया मोठे मोठे नाव कशी मोहित करते हे तुझ्या बीव, ध्यानी येईल पॅरेग्राफ संपला. अवतरण चिन्ह त्याविरुद्ध मला जाता येणार नाही, अवतरण चिन्ह पूर्ण असे बोलताच रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले, सोलपिरामे करे अवतरण चिन्ह, तू मला गुरु असे मानावयास नम्रतापूर्वक तयार झालास म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो, अवतरण चिन्ह पूर्ण असे सांगून श्री रामास त्यांनी समोर बसविले, महावाक्याचा उपदेश केला, वरद हस्त त्याच्या डोक्यावर ठेवला. नंतर म्हणाले, सोलपिरामे करे अवतरण चिन्ह, श्री रामा सोलपिराम, हे सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व ते मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून मान्यतेच्या नादी लावते. माया खरी म्हणावी तर ज्ञानी करून खोटी वाटते, खोटी म्हणावी तर मृग जलाप्रमाणे भासते. या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ते ऐकल्याने माया मोठमोठ्यांना कशी मोहित करते हे तुझ्या ध्यानी येईल. अवतरण चिन्ह पूर्ण आहे, पॅरेग्राफ संपलाय. पंधरा ओळ एक शब्द, एकूण एकशे नऊ शब्द आणि तीनशे तीस अक्षर आहे.
पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी असायला?
गौतम ऋषींचा गादिया नावचा एक शिष्य होता, पण गेल इत संपूर्ण. आ तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली, विष्णू त्याला प्रसन्न झाले व गादीस त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवादी देवा तुझी मायाव कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, अरे दिसते ते नाशवंत असते, हे मायेचे स्वरूप आहे. या मायेने थोरा थोराच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. ब्रह्मादी देवास्तीने भुलविले आहे. तू ती पाण्याचा आग्रह सोडव. यावर गादी म्हणाला, यासाठीच मला मायेचे चरित्र पावयाचे आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण या कराव, अन मात्र माझे प्राण कासावीस होतील, अन मी माया जाळात भुललाव जाईन. अन तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे व अन नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा म्हणजे मी बीव आ मी त्या माया जाळातून मुक्त होईन. हे ऐकताच तथास्तु म्हणून आ श्री विष्णू गुप्त झाले न प्यारे ग्राफ बघा संपला. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता. एकेचाळीस पान संपलं, बेचाळीस पानाला डाव्या हाताला तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीस त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, सोलपिराम एकेरी अवतरण चिन्हात, हे देवादी देवा सोलपिराम, तुझी माया कशी आहे ते मला दाखव अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा देव म्हणाले, सोलपिराम एकेरी अवतरण चिन्हात, अरे दिसते ते नाशवंत असते, हे मायेचे स्वरूप आहे. या मायेने थोरा थोरांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. ब्रह्मादी देवास्तीने भुलविले आहे. तू ती पाण्याचा आग्रह सोड, अवतरण चिन्ह पूर्ण. यावर गादी म्हणाला, सोलपिराम एकेरी अवतरण चिन्हात, यासाठीच मला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा सोलपिराम, मात्र माझे प्राण कासावीस होतील सोलपिराम, मी मायाजाळात भुलला जाईन सोलपिराम, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या मायाजाळातून मुक्त होईन. अवतरण चिन्ह पूर्ण आहे. हे ऐकताच सिंगल अवतरण चिन्हात तथाच तू सिंगल अवतरण चिन्ह पूर्ण झालेलं आहे. म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. पॅरेग्राफ संपला.
पुढल्या प्यारी.
साडे साडे चौदा ओळ, एकशे चार शब्द आणि दोनशे चौऱ्याण्णव अक्षर आहेत. गादी ब्राह्मण आपल्या पत्नी सह जानवी तिरी राहून कालक्रमणा करीत होता या गोष्टी. काही दिवस लोटले, त्याला माया पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो दुपारी गंगेवर स्नानासाठी आ त्याने पाण्यात बुडी मारली, तोच भगवान विष्णूनी त्याच्या मायेच्या आवरण घातले, त्याबरोबर त्यास वाटले की आ भयंकर व्याधीन जर्जर होऊन मृत्यू पावलो यमदूताने आपणास यमपुरीस नेले त्या ठिकाणी. आ नाना तऱ्हेची दुःखे भोगल्या, याचा जन्म चांडाळ पान गेला संपूर्ण, योनी झाला तिथे त्याला. कंठ जे हे नाव मिळाले, पॅरेग्राफ संपला. गादी ब्राह्मण आपल्या पत्नीसह जान्हवी तीरी राहून कालक्रमणा करीत होता. या गोष्टीस काही दिवस लोटले, त्याला माया पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो दुपारी गंगेवर स्नानास आला. त्याने पाण्यात बुडी मारली, तोच भगवान विष्णूने त्याच्यावर मायेचे आवरण घातले. त्याबरोबर त्यास वाटले की स्वल्पविराम भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो.